नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे PanfulDelights या माझ्या चॅनलवर. गणपती बाप्पांच्या उत्सवात मोदकाचं वेगळं स्थान आहे. आज आपण बाप्पांसाठी खास मावा मोदक बनवणार आहोत. अगदी कमी साहित्यात हा मोदक तयार होतो. चला मग सुरुवात करूया मोदक बनवायला. सर्वात प्रथम आपण दुधाचा मावा तयार करणार आहोत. त्यासाठी मी हे दोन लिटर गाईचे दूध घेतले आहे. हे दूध आपल्याला मोठ्या आचेवरती सतत ढवळत राहायचे आहे जोपर्यंत ते अर्धे होत नाही. आता यामध्ये चिमूटभर केसर टाकूया. केसर ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही माव्याचे साधे मोदक बनवू शकता. आता हे दूध सतत ढवळत आपल्याला आटवायचे आहे. दुधाचा मावा होईपर्यंत सतत ढवळत हे दूध आपल्याला आटवायचे आहे. जवळपास अर्ध्या तासानंतर हे दूध एवढे आटले आहे. आता या दुधामध्ये दीडशे ग्राम आपल्याला साखर घालायची आहे. दोन लिटर दुधासाठी दीडशे ग्राम साखर अगदी योग्य प्रमाण आहे. जर तुम्हाला कमी गोड मोदक पाहिजे असतील तर तुम्ही शंभर ग्राम साखर घाला. आता हे दूध चांगले आटले आहे. आपण ह्याला मावा होईपर्यंत कमी गॅसवर आता आटवायचे आहे. मी यामध्ये थोडी अजून केसर टाकली आहे जेणेकरून चांगला रंग आणि स्वाद येईल. आता मंद आचेवर हे दूध सतत ढवळत राहायचे आहे आणि चांगले आटवायचे आहे. आता पाऊण तासानंतर हे दूध एवढे घट्ट झाले आहे. याचा मावा तयार व्हायला सुरुवात झाली आहे. मी घेतलेले भांडे थोडे पातळ होते, त्यामुळे मी त्याखाली तवा ठेवला आहे जेणेकरून मावा भांड्याला लागणार नाही. आता हा मावा तयार झाला आहे. आपण यामध्ये तीन छोटे चमचे तूप घालून चांगले भाजून घेऊया. आता हा मावा तयार झाला आहे. आपण त्याला एका छोट्या ताटलीमध्ये काढूया जेणेकरून तो थंड होईल. हा मावा गरम असतानाच यामध्ये अर्धा छोटा चमचा आपण वेलची पूड टाकूया आणि मिक्स करूया.
आता हे चांगले मिक्स झाले आहे. आपण आता भुरा साखर बनवूया. त्यासाठी पॅनमध्ये पाच छोटे चमचे साखर घालूया. आता पाच छोटे चमचे पाणी घालून ही साखर आपल्याला मंद आचेवरती वितळवायची आहे. ही सतत आपल्याला मंद आचेवरती ढवळत राहायची आहे. आता साखर चांगली वितळली आहे. आपण गॅस बंद करूया. आता हे मिश्रण सतत ढवळत राहायचे आहे जोपर्यंत त्याचा एक गोळा तयार होत नाही. आता ह्यामध्ये एक छोटा चमचा तूप घालूया आणि हे मिश्रण चांगले परतवून घेऊया. आता ही आपली भुरा साखर तयार होत आहे. आता यामध्ये साखरेचे जे खडे राहिले असतील ते आपण चमच्याच्या साहाय्याने तोडायचे आहेत किंवा हे तुम्ही मिक्सरमधून फिरवून घेऊ शकता. आता ही साखर आपण माव्याच्या मिश्रणामध्ये घालायची आहे आणि हे सगळे मिश्रण एकत्र करायचे आहे. त्याआधी आपण या मोदक साच्याला तूप लावूया.
आता माव्यामधले थोडे मिश्रण घेऊन या साच्यामध्ये टाकायचे आहे आणि मोदकाचा शेप घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला मोदक तयार झाला आहे. हे मोदक आता सध्या चिकट दिसत आहेत, पण दुसऱ्या दिवशी हे मोदक चांगले सेट होतात. मोदक तयार झाले की हवाबंद डब्यामध्ये त्याला ठेवायचे आहे, जेणेकरून ते सेट होतील. तर मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.